हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री तुमचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत करते.
आज आमची गावची यात्रा आहे, म्हणजेच माही आहे. आम्ही खास करून या यात्रेसाठी मुलांना घेऊन गावी आलो आहे देवीच्या दर्शनासाठी. श्री आणि शिवाज्ञा पहिल्यांदाच गावी आलेले आहेत. श्री माझ्याकडे आणि शिवाज्ञा त्यांच्या बाबांकडे. आम्ही येताना घरापासून गाडीने आलो होतो, पण मग त्याच्यानंतर गाडी पुढे अलाउड नसल्यामुळे आता आम्हाला पुढचा प्रवास चालत करायचा आहे. तर या यात्रेबद्दल थोडीफार मी माहिती देते. गारगोटीपासून नऊ ते दहा किलोमीटरवरती निष्णप म्हणून गाव आहे. त्या गावात हे देवीचं मंदिर आहे. इथे खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. तीन गावांची मिळून ही यात्रा असते. करडवाडी, पारदेवाडी आणि निष्णप अशी ही तीन गावांची मिळून ही यात्रा असते. फेब्रुवारीमध्ये जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेनंतर सात दिवसानंतर ही यात्रा भरते. या यात्रेत खूप लांबून लांबून लोक येतात. तसेच ही खूप जागरूक देवस्थान आहे आणि इकडची मूर्तीसुद्धा खूप जुनी आहे. माझे पणजी सासू म्हणतात की दीडशे दोनशे वर्षापूर्वी किंवा त्याच्याहून अधिक जास्त ही जुनी मूर्ती आहे. या यात्रेमध्ये दीपमाळ, जागर आणि माही असे तीन दिवस ही यात्रा असते. दीपमाळमध्ये म्हणजे पाण्यामध्ये दिवे लावले जातात. त्याच्यानंतर देवीचा जागर असतो दुसऱ्या दिवशी आणि जागराच्या दुसऱ्या दिवशी असते माही. या माहीमध्ये खूप लांबून अशी लोकं देवीच्या दर्शनासाठी येतात. तसे पै पाहुणे प्रत्येक घरात बोलवलं जातं. या महालक्ष्मीला कोकणातली देवीसुद्धा म्हणतात. ही देवी डोंगरावरती आहे, कारण की हा परिसर कोकण भागामध्ये येतो. इथे आता आजूबाजूला सगळं खाण्याचे स्टॉल आहे. त्याच्यानंतर नारळ, ओटीचं सामान वगैरे, त्याच्या पोरांचं खेळण्याचं वगैरे सगळं स्टॉल लावलेले आहेत. आम्ही दहा ते अकराच्या दरम्यान इथे आलो आहे, त्यामुळे इतकी फारशी गर्दी नाही आहे. ते हळूहळू इथली गर्दी वाढत जाते. दुपारनंतर इथं खूप भयानक गर्दी होते. श्री आणि छकुलीला घेऊन म्हणून आम्ही कमी गर्दी आहे म्हणून दर्शनासाठी घेऊन आलो आहे. हा मंदिरातील सगळा आजूबाजूचा परिसर आहे. आम्ही चाललो आहे त्या देवीच्या दर्शनासाठी. इथं मंदिराच्या आवारात गेल्यानंतर मी ओटी वगैरे भरून घेतलं. त्याच्यानंतर देवीचं दर्शन घेतलं. देवीच्या मंदिराच्या बाहेर लिंगोबाचं मंदिर आणि केदारलिंगचं असं मंदिर आहे. देवीचं दर्शन घेऊन देवीची ओटी भरून झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो. तिथे आम्ही नारळ वाढवून घेतला. त्यानंतर संपूर्ण परिसर फिरून छान अशी आईस्क्रीम खाल्ली. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.